राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आजपासून मला उपवास आहे. बघा आपले बंटिंग गोलम बाबा तिथं उभा राहिले, पाणी भरून राहिले हौदात. हौद भरला का नाही काय माहिती, अजून मस्त पैकी चालू आहे त्यांचं काम. हौद भरलेला आहे आता. रात्रीच मोटर चालू करायची होती बरं का, पण रात्री उशीर झाला त्याच्यामुळे ती केलीच नाही मोटर चालू. तर नवरात्रीच पहिला दिवस आहे म्हणल्यावर आज जोत जाऊ राहिल्यात सगळीकडं, आपल्या आपल्या मंडळाचे पोरं नेऊ राहिले गावाला. तो बघा आता, तो बघा ते चालू आहे, ती जोत हातात मोठा देवीपासून आणते थेट आपल्या आपल्या मंदिरापर्यंत. निघालेत आता पोरं जोत आता. टेम्पोच्या टेम्पो भरून चाललेत पोरं. कुठलचा टेम्पो आहे इकडे? एवढा मोठा आहे बाबा. वाजा वाजा करीत सगळं धुकं पडलं होतं ते ओला झालाय धुक्याने सगळं. बघा किती धुकं पडलं होतं, सगळं पाणी पाणी झालंय. तिथं मध्ये एक पाणी साचलंय. गाडीच्या तर काचा बापरे अशा काच झाल्यात. हे बघूया, बंद करायला चालले का?
नाही, ते जर थोडं याच्यात बंद करायचं, टाकीत भरल.
टाकीत बर बरोबर.
हे भरलंय आता.
बघा आपलं घर इकडून असं वाटतंय मस्तपैकी. मागून सूर्य उगलाय, पण सूर्य बी लपलाय आता ढगात, त्याच्यामुळं तर कमून झोपलाय काय माहिती. काय झालं तुला झोपायला इतकं? आले मोटर बंद करून. मस्त सूर्य उगवलाय आता मागून. बघा इथून भारी दिसतंय. ती कोंबडी कोणाची काय माहिती, या इथं आहे बघा, इथं कोणाची काय माहिती, तीच बघायला चाललोय. ए, त्याच्या माग महामंडळ आहेच.
आता ते तेल टाकू राहिले त्यात, सगळे हे झाले. नाही गाड्या पळाला देव दुसऱ्याकडे गेली. बघा झेंडी घेऊन आलेत मस्त पैकी. आता 12 वाजेपर्यंत, 4 वाजता देवी बस त्यांना आपल्या आपल्या गावाला जाऊस तर जेवढा वेळ लागतो लागतोच. साऊंड सिस्टीम लावली. चला भाऊ आता आवरतो थोडं, घट पण बसवायचे ते वाळून ते आणायला जायचंय, आजी आणल्यात. चला आता आवरतो थोडं. असं ऊन बी पडायला चालू झालेलं आहे आता. बघा थोडं थोडं धुकं जायला पण लागलंय. काय अवतार झालाय बाबा, सकाळ सकाळी उठूनच चालतोय तुम्ही. एक कोंबडी आपली खुडूक झालेली आहे. आता एक मस्तपैकी अंडे आणतो गोठ्यावरून, देतो तिला बसून. ते जवळ गेलं की जाईन पळून आता, त्याच्यामुळे मोठी आहे. हे अंडे देणारी मोठी कोंबडी खुडूक झाली का तू म्हणत नाही झाली, नाही झाली. होय गौरे, आजी काम खोटं बोलतात. आता काय करता? बघा त्या कोपऱ्यात बसली ती. हे इकडं पांढरा तुरा झालाय, कुडूकच आहे ना, लाल तुरा असतोय चांगला. अंडे आणलेत, अंडे बसवायचेत आपल्या कोंबडीला. थोडा भूस बी आणलेला आहे, खड्डे करायची इथं मस्तपैकी बसून. याच्यात आहे तर आता 18 अंडे.
8,000 का?
आता थोड्या वेळाने अजून आणतो, 4 वाजता. खड्डे करा ना तिथं.
थांब ना.
तिला आणू धरून, तिला आणू धरून. पकडली आता कोंबडी, तीच घेऊन चाललोय. बाबा ते अंडे लावून राहिले आता. हा भेट गई.
बस.
बघू ती जर बसली दुपारपर्यंत तर ठीक आहे, नाही बसली तर मशीन मध्ये टाकू, काय टेन्शन नाही, मशीन आहे आपल्याकडे. होय, ती जर बसली दुपारपर्यंत ठीक आहे, नाही तर मशीन मध्ये देऊ टाकून. मग काय करतो. ब्लँकेट बिंकेट धुवून आजीने वाळायला टाकलेत, वर आणतोय आता धुतलेले खालचे सगळे. द्या ते निळ, चला.
हळूच गिरे ते तुटत.
चांगलं तिथं घरी नको पडून देऊ चांगलं.
नाही नाही,
पाय ना आता इथं कशी भारी घातल्या माणूस यांनी.
अरे अरे अरे, पण एकच त्यात वाईट वाटलं मला, सुबाबळीचं केलं तुम्ही, मस्त केलंय पण सुबाबळीचं केलं. बाबा साळू राहिले दांडक्याला आता. कुरडीला दांडकच नव्हतं ते तिथं, कुरड तशीच आहे, तेच आता साळू राहिलेत. विळीने साळू राहिलेत, एकदम गावठी पद्धत. हे आपलं पार्सल आलंय. बल्ब मागितला होता एक सोलरचा मोशन म्हणून काहीतरी होता बाबा. हे काय लटकवायला. वा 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 वा, वरती सोलर आहे, इथं LED आहे, हे पांढरं सेन्सर आहे आणि ऑन ऑफचं बटन आहे वाटतं. इथं कम लागा ना. ए बंद आला काय बाबा येऊ कम लागा ना, ते बंद आला काय? अरे हा लागला लागला लागला. हे वर सोलर वर हात ठेवला ना मग लागला. सोलर हात काढला गेला जातो. याला बिघडलेला दिला काय बाबा? लागला, पूर्ण बंद झालं. हो रात्री, हा आत्ताशी कळलं. आता सनलाईट पडतोय ना याच्यावर, तर इथं चार्जिंग हो राहिला आतला सेल वाटतं. याला फुटलेलं दिलं बहुतेक बी. हे बघा चीर आहे इथं. हे ना सनलाईट पडतो, मग असं रात्र झाली ना इथं काहीच पडत नाही, मग बल्ब लागतो. आणि सेन्सर आहे. आता सेन्सरचं कसं आहे, व्हिडिओ बघितली होती बरं का. सेन्सरचं कसं आहे ते, आपण जर त्याच्या जवळून चाललो ना, म्हणजे इतर वेळ बल्ब बंद राहील, पण आपण हालचाल झाली ना कोणाची, कुत्र्याची, मांजरीची, कोंबडीची, आपली, माणसाची, कोणाची पण, तर ते लगेच लागतो, 15 सेकंद लागतो. ते ना एक आपल्याला कोंबडीच्या ह्याच्यात लावायचं होतं. आता हे लावतो कुठेतरी बाबाच्या धोरणाने, बाबाला विचारतो कुठं लावू आधी, कोंबड्याच्या ह्याच्यात लावू का इकडं बाहेर लावू, कारण की बाथरूमला जायला यायला पण तिथं बल्ब नाही आहे, तिथंच लावतो नाही तर. आणि उन्हात वॉटरप्रूफ आहे, काय विषय नाही. हे वॉटरप्रूफ आहे सगळं, कुठंच लिकेज नाही आहे.
देतो लावून. आयला मला आवडलं राव, अजून एक मागतो मी. मी ट्रायलसाठीच मागितला होता बरं की हो, म्हणलं घ्या हो एक, देतो लावून आता येऊ. बरं झालं. ह्यो बल्ब कुठं लावायचा आजी? हा लाईट नसले तो तसा नाही बल्ब, ह्यो लय भारी बल्ब आहे.
लाईन नसल्यावर लगेच.
बघा बघा, आता बटन दाबलं ना लागणार नाही, पण आता त्याच्यावर हात ठेवा वरती, ते काळ्याच्या पूर्ण पूर्ण झाका त्याला पूर्ण. हो, लागला आता गेला. रात्रीच लागतो फक्त ह्यो. असे पूर्ण झाकलं ना, इथं हे सोलर आहे,
मग रातची कुठं दाखव त्याला.
मग हा हे होईल ना अंधार पडल्यावर, हे उन्हाचं आहे, ऊन ऊन पडलं की याच्यावर आतला सेल चार्जिंग होतो, मग हे लागत.
बर,
पण आता कसं आहे, हे पॅक रात्री आहे ना अंधार राहतो ना, त्याच्यामुळं मग हेच होत नाही.
केवढ्याच आहे ते?
150. हा, हे असं इथं भिंतीवर जायचं लावून उन्हात, इथून चार्जिंग होतो. हे सेन्सर आहे, इतर वेळी ते बंद राहतो, पण आपण हे झालो ना म्हणजे हालचाल झाली की त्याच्या पुढं इथं कळतं आणि लगे बल्ब लागतो. बाबा कुठं लावायचं बघा एवढा, मग
कुठं राहू दे का? कुठं लावू?
इथं कुठं लावायचं, तिथं लावायचं चाललंय माझं.
तिथं ना,
मग तिथं लावायचं चाललं.
आपल्याला जाता येता
तिथं नको, इथं लाईट ना.
जाता येता अजून एक आणतो ना मग मी, बाथरूमला जायलाच ना मग,
संडासलाच फक्त तेवढा उपयोग होईल मग त्याचा. बाकी
नको, आपल्या इथं तिथं
आणि कोंबड्याच तिथं
बॉम्बेच तिथं.
तिथून वायर,
अजून एक आणतो ना इथं लावायला तुम्हाला.
तिथून वायर घेऊन आपला साधा सिंपल आणू तिथं.
बर बर लाव. लाव.
हा वायरचं नको, हेच बरं आहे. ते वायर आणि ते नाही, आणि ते पत्र आहे तिथं करंट उतरण त्यात काय कुठं नाही, आपलं हेच बरं आहे. एक आणतो आता. बाबा आणि ते चाललेत नवरात्राचं सामान घ्यायला, घाटाचं सामान घ्यायला चाललेत आता ते. मी घरीच थांबतो आता. हळूच जा ना, हळूच या.
हा.
होय
हो हो.
झाडू आणायचे.
लवकर या. पण
पिशी पुरून का तेवढी?
दोन घट आहे का?
अरे हा, घेतले नाही का त्या दिवशी घेतले नाही का?
दोन घालते का एक? दोन घालतात का एक?
दोन.
दोन का म्हणा, दोनच असतात का?
ब्राह्मण गावाचा देवीचं एक आणि मोठ्या देवीचं.
एक कुलदेव एक आणि एक आपलं हे का? सायलेन्सर बी पार तिचं हे झालंय आता वेल्डिंग. इथं गॅस वेल्डिंग मारली ती काय?
सगळी मारलेली त्याला गॅस वेल्डिंग. ते खोललं तर तू म्हणाने कशाला टाकलंय ते.
<laughs>
जर हे पत्रा खोलला का तू म्हणाने कशाला टाकलं हे, पत्र्यामुळे जॉब आहे त्याला एवढं ते.
म्हणजे इतकं सडलं काय आत?
हा, इतकं म्हणजे हे इथं टाकला, इथं टाकला, असा टाकला.
मग पत्रा टाकलेला आहे.
तू नाही म्हणला का? हा, तू नाही म्हणला का? अरे बापरे, काय ते तिथं बिजागऱ्या बसल्या तसं आहे तिथं ते.
हा हा. <laughs> अरे बाबा बाबा बाबा.
इतकं आहे, तू खोलून जर.
बघितलं ना तू म्हणेल अरे कशाला बाबा नवीन घ्याय, पण नाही. चाललंय तर चालू दे.
नवीन घेऊ आपण,
खालून बी बघ ना, ते काय दिसतंय ना.
नवीन घेऊ आपण, नवीन घेऊ, काय टेन्शन नाही.
हा, नवीन घ्यायला लय सोपं आहे.
हा ते काय लई आहे काय, 1200-1300 असन ते इनमिन. बुलेटचं 3500 येतंय राव, इथं लुना आहे.
लुना मग बुलेट आणि तिथं सारखंच आहे ना.
कशाचं सारखं आहे बुलेट?
बुलेट आणि
हा बुलेटचं काय मोठं असं, तुम्ही काय करा कशाचं काय घुसून राहिले <laughs> बाबाचे का उघडायचे.
जुन्याकडे लक्ष दे. जुन्याकडे लक्ष दे वाढ.
हा हा मस्त ऊन पडलंय आता. आज घाटाचा पहिला दिवस. हळूच जा ना, हळूच या. अहो ते इतकं वाळलेलं आहे त्याच्यावर तुम्ही म्हणजे त्याला गाडी जरी दोनदा तीनदा घातली ना सगळं मोकळं होईल ती फोर व्हीलर आपली.
हे काड्या जरी तशा राहिल्या ना तरी चालेल.
हे काळ काय पडलं लेंड येता याची करड माझ्या लाडक्या आलत्या ते.
सोयाबीन आहे ते काळं झालेलं आलं का?
हळूच या लवकर. चला ते गेलेत. बोलायला वाटलं मोटर चालू करायला चाललेत लगेच भाऊ. अरे ए हा तुला वाटलं मोटर चालू करायला चालली, झोपेतून उठलंय रे बिचारे. बघा आपले घट बसलेले आहेत आता. एक मोठा देवीचं घट आहे आणि एक धामणगावचं देवीचं घट आहे आपला. आता हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे आता 9 दिवस इथं वेगवेगळे पानं फुलं दिसतील. दिवा लावलाय आजीने मस्तपैकी, वारी आणली ते त्याच्यात आता गहू उगतील दसऱ्याच्या दिवसाला ते काम येतील दसऱ्याला. मस्त देवी बिवीत मागं दोन असे घट. लई जण एकच बसवतात, पण आपले दोन देवी आहेत, मोठ्या देवीची एक आणि धामणगावची देवी एक. इथं त्यांनी सामान ठेवलंय त्यांचं, छोटं आहे पण भारी आहे आपलं. चला आता आपला हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.